हॅलो एव्हरीवन, माझ्या ह्या सुपरमॉम यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आहे मंडे. काल करीना गेली, ऑलमोस्ट ती 8-9 दिवस होती. तर माझा आज सकाळपासून खूप मूड ऑफ आहे, तुम्ही समजू शकता. ती तर एवढा वेळपर्यंत झोपलेलीच असायची, पण शेवटी आणि जायच्या दिवशी ना ती म्हणजे "I don't want to go back, I don't want to go back" असं तिला घरात राहावंसं वाटत होतं. ॲक्च्युली कुठेतरी तिला, तुम्ही समजू शकता, घरी आल्यानंतर मुलांना घरासारखं फील होतं. आता ॲक्च्युली बघा, तिथं तिचं घरच आहे, फ्लॅट आहे, तर 1 BHK flat आहे, म्हणजे ते तिचं घरच आहे. पण एक असतं ना, जिथे आई वडील असतात तिथे मुलांना घर फील होतं. तर तिलाही तसंच काल असं होत होतं. मला रात्री तिला सोडून घरी आल्यानंतर मला रडायला येत होतं, जेव्हा मी कुकिंग करत होते. आणि ॲक्च्युली आम्ही तिला एअरपोर्टवरून घरी सोडायच्या आत करीना मुंबईला घरामध्ये पोहोचली होती. ते असं झालं की आम्हाला एअरपोर्टवर पोहोचत पोहोचतच लेट झालं. त्यानंतर 1.5 तासाचा जर्नी आहे हार्डली. आणि आम्ही डीमार्ट गेलो, त्यानंतर आम्ही एका मार्केटमध्ये गेलो, कारण मला मार्गशीर्षच्या गुरुवारचे बुक्स हवे होते, जे मला ऑनलाईन म्हणजे आता मराठी दिसत होते आणि मला हिंदी हवे होते, कारण इथे कुणाला मराठी कळणार आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला बराच वेळ लागला. तर आम्ही घरी पोहोचल्या पोहोचल्या तिचा कॉल आला की ती घरी पोहोचली होती. आम्ही बोललो पण की अरे, आपण इथून घरी पोहोचेपर्यंत करीना पोहोचून गेली. जसं ॲज ऑलवेज शिक्षणाच्या निमित्त, कामाच्या निमित्त ते आहेत. इथे मी खूप एकटी असते दिवसभर, खूप मला एकटं एकटं फील होतं. 8:30, 8:45ला प्रशांतजी जातात आणि ते गेल्यानंतर मग मी दिवसभर घरी एकटीच असते. 6-7ला ते येतात. 31 डिसेंबरच्या दिवशी ज्यावेळेस आम्ही खाली रेस्टॉरंटमध्ये डिनर करत होतो, त्यावेळेस प्रतीकने मला विचारलं की मम्मा, तू काय रिझोल्युशन घेतलंय? मी बोलले, नाही, काहीच नाही घेतलं, कारण घेऊन असं फॉलो होत नाही. जेव्हा आपण एखादी गोष्ट ठरवतो ती करतोच. तर मी बोलले की काही नाही घेतलं. तो बोलला, गुड. म्हटलं, का रे? तो बोलला, नाही, मला तुला सांगायचंय की तू काय रेझोल्युशन घे. म्हटलं, हो, सांग. तर तो मला बोलला की तू असं रेझोल्युशन घे की जास्त कुणाचा विचार करायचा नाही. कुणाचा मीन्स त्या तिघांचा, प्रतीक, करीना. जगाचा मी विचार करत नाही, कधीच सोडून दिलंय. प्रतीक, करीना आणि प्रशांतजी. जास्त कुणाचा विचार करायचा नाही, स्वतःचा विचार करायचा, स्वतःला प्रायोरिटी द्यायची, स्वतःकडे लक्ष द्यायचं, स्वतःच्या हेल्थचं बघायचं. जेव्हा तो असा बोलला होता त्या क्षणाला पण मी इमोशनल झाले होते की मला हे रिअलाईज झालं होतं की याला माहिती आहे की हिचा जीव आपल्या तिघांमध्ये अडकलेला असतो, ही कायम आपल्या तिघांचा विचार करत असती. सेम प्रशांतजी. पण मी त्याला दाखवलं नाही, पण मला खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं होतं त्यावेळेस की एवढा विचार माझा मुलगा करतो माझ्याबद्दल. त्याला नेहमी असं वाटतं की मी स्वतःकडे खूप दुर्लक्ष करते. म्हणजे असं त्याला असं वाटतं की मी माझ्या प्रत्येक गोष्टीचा विचार करायला पाहिजे. जर माझे हेअर लॉस होत असेल तर मी ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, माझी स्किन खराब होत असेल तर मी ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, मी खूप काम नाही करायला पाहिजे, मी प्रत्येक गोष्टीचा माझा विचार करायला पाहिजे किंवा ते काय करताय त्यांचा खूप विचार नाही करायला पाहिजे, लिव्ह it करायला पाहिजे. पण नाही करू शकत. तुम्ही पण प्रत्येकजण समजू शकता, as a wife, as a mother, as a person, as a human being नाही करू शकत दुर्लक्ष. आपण किती पण असलं तरी सकाळपासून समजा माझ्या घरामध्ये कामही चालू असले, घरातले कामं, नाश्ता, पूजा, माझं रुटीन लाईफ, तरी पण डोक्यामध्ये करीना, प्रतीक कंटिन्यू फिरत असतात. प्रतीक उठला असेल का, करीना उठली असेल का, काय खाल्लं असेल, काय खातील नाश्त्याला, या सगळ्या गोष्टी I think ज्यांचे पण मुलं बाहेर आहे त्या सगळ्या आया, ते सगळे पेरेंट्स या सगळ्या सिच्युएशनमधून गो थ्रू होतात. किती त्याने मला सांगितलं की तू तुझा विचार करशील, स्वतःला प्रायोरिटी देशील, पण I don't think की आपण करू शकतो. हां, मी स्वतःला प्रायोरिटी जरी देऊ शकणार नाही पण स्वतःला इग्नोर पण नाही करणार, जेवढं त्याने मला सांगितलंय. तर त्यामुळे म्हणा मी छान अशी तयार नाही झाले, ॲक्च्युली मी स्किन केअर केलं आणि आता मला पूजा करायची आहे. पण तेच की 8-9 दिवस करीना होती आणि मला असं आतून, मला खूपदा कळत नाही माझा मूड ऑफ काय, मला खूपदा कळत नाही, मला रडायला येतं का बरं माझा मूड ऑफ आहे, असं काही घडलेलं नसतं. आणि मग मला नंतर रिअलाईज होतं की मी मिस करते माझ्या मुलांना, मी माझ्या फॅमिलीला मिस करते, जी की खूप आधी अधुरी वाटते, आणि म्हणून माझा मूड खूपदा खराब होतो. आणि मग मी असं काही थोडंफार शूट करते, थोडंसं तुमच्याशी शेअर करते, थोडा माझ्या भावना तुमच्याकडे मी मोकळ्या करते आणि असं मी स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करते. तर चला, सोमवार आहे, उपवास आहे, देवांची पूजा करायची आहे. आता मी पूजा करून घेते. ऑफ जान आहे आणि मी आजपासून जिमला जायचं ठरवलं. ॲक्च्युली मला 1 जॅनपासून जायचं होतं, परंतु जसं की मुलं होते आणि मी विचार केला एवढं काही हार्ड अँड फास्ट नाही आहे. मला करीना होती तर तिच्यावर टाइम स्पेंड करायचा होता. मी विचार केला की असं काही नाही की पहिल्या तारखेपासून गेलं तरच मी कंटिन्यू होईल. एकदा आपण ठरवलं की ती गोष्ट आपण करू शकतो. तर मी 1 जानेवारीपासून ठरवलं होतं, पण मी नंतर माझा निर्णय चेंज केला की नाही, जोपर्यंत करीना आहे तोपर्यंत नाही जाणार मी, ती गेल्यानंतर जाईल. परंतु जसं की मी लास्ट टाइम सकाळी जायची जिमला, आता मी टाइम चेंज करणार आहे. कारण असं की आंघोळ केल्यानंतर पूजा करणं गरजेचं आहे. जिमचं टायमिंग 12 ते 2 दुपारी बंद असतं आणि घाईघाई गडबडीत पूजा करा, घाईघाई करून जा, काही एवढं हार्ड अँड फास्ट करण्याची गरज नाही. 2 पासून सुरू होतं, तर मी विचार केलाय 6 नंतर प्रशांतजी येतात, तर 2 ते 6 या 4 तासांमध्ये कुठला तरी एक टाइम मी सेट करून जिमला जाणार आहे. तर आज माझा जिमला जाण्याचा प्लॅन आहे. पण आता सगळ्यात पहिले मी देवपूजा करेल. देवपूजा झाल्यानंतर व्हिडिओ एडिट करेल, जो की आज तुमच्यापर्यंत येणार आहे सोमवारी.
आणि नंतर मग मी जिमला जाईल. आमच्या सोसायटीमध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती बसवलेली आहे ना, तर तिला 41 दिवस झाले आज, म्हणून मग काहीतरी पूजा चालू आहे. तर मला खूप असं वरती पूजेचा आवाज येत होता की गुरुजी काहीतरी बोलताय, ऑब्व्हियसली तेलुगूमध्ये, पण मग तरी मला अशी क्युरियासिटी झाली की काय चालू आहे बुवा, आपण जाऊन बघू. पब्लिक पण दिसत होतं, पण मग लांबूनच मी गार्डला विचारलं आणि त्याने सांगितलं की आज मूर्तीची स्थापना करून 41 दिवस झाले, तर त्यामुळे पूजा आहे असं. म्हणून मग माझा अवतार असा होता आणि मी काय पूजेपर्यंत पुढे गेली नाही. तर गणपती बाप्पांच्या मूर्तींजवळ बरेचसे नारळ वगैरे ठेवलेले दिसले, म्हणजे 100पेक्षा जास्त, आणि बऱ्याच बायका जेंट्स बसलेले खुर्चीवर तिथे. मी म्हणा मग मी म्हणजे मला कळलं आणि मग मी आले, म्हटलं बघू संध्याकाळी केव्हा तरी एकदा व्यवस्थित टिकली बिकली लावून ओढणी वगैरे घेऊन जाऊ दर्शन करायला. तर ते बघण्यासाठी मी खाली आले होते. आणि हवा आता दुपारचे 2 वाजले ॲक्च्युली, पण अशी इतकी थंड हवा आहे, म्हणजे ऊन दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवर, परंतु हवा मात्र थंडच आहे, जसं की मी तुम्हाला सांगते. पण आता पहिलं इतकी नाही, पहिलं म्हणजे मला रोज स्वेटर घालून राहावं लागायचं. आता उन्हामध्ये माझे डोळे बंद दिसतील तुम्हाला कॅमेऱ्यावर, परंतु इतकी नाही आता की स्वेटर घालून राहावं लागेल. तर नॉर्मल कपड्यांवर राहू शकतो विदाऊट स्वेटर, पण हो थंडी आहे. डीमार्टमधनं आणलेली ग्रॉसरी वगैरे ह्या सगळ्या वस्तू इथे ठेवल्या आहे. आणि मी हा एक डब्बा घेऊन आले जो की फक्त आहे 179 रुपीजचा आहे, पण खूप छान वाटला मला. सॉरी, इथे थोडं पीठ सांडलं. तर हे बघा, मी म्हटलं असं बिस्किट वगैरे टोस्ट वगैरे ठेवायला खूप छान आहे, म्हणून मी तो घेऊन आले. अजून बरेच होते आणि हे प्रत्येक वेळेस घडतं आपल्याबरोबर. आपण गेलो की आपल्याला काहीतरी आवडतं, ठरवून जातो की एक्स्ट्रा काही घ्यायचं नाही, परंतु ते घेणं होतंच. चला आता मी हा किराणा सगळा भरून ठेवते. हे प्रशांतजी म्युस्ली घेऊन आले, आज खाल्ली त्यांनी ब्रेकफास्टला. And finally guys, look at me, look at me, I mean जिमच्या कपड्यांमध्ये तुम्ही मला बघा. फायनली फायनली चला 2024ची माझी जिमची सुरुवात होत आहे. आज आहे 8 तारीख, कालपर्यंत करीना होती म्हणून मी ॲक्च्युली केली नाही, परंतु मी जसं म्हटलं मी सध्या दुपारचं टाईम ठेवणार आहे 2 ते 6च्या मध्ये, तेच टाईम मला ओके आहे. म्हणून आता 3 वाजले, 3 नाही 3:15 वाजले आणि मी ठरवलं होतं 4 ते 6 जाऊ, पण प्रशांतजींचा कॉल आला होता की मी लवकर येतोय, तर म्हटलं चला आपण आता पटकन निघायला हवं, निदान 1-1.5 तास तरी. बघू आता बराच गॅप नंतर नवरात्रीच्या पहिल्या माळीपासून जे माझं वर्कआउट बंद आहे अद्याप बंद आहे. तर चलो, आज फर्स्ट डे आहे. I hope, finger cross की मी छान वर्कआउट करेल, कारण की मला वर्कआउट करायला खूप आवडतं. पण I think इतका गॅप गेला आहे तर मी विचार करते की फर्स्ट वीक मी कार्डिओच करू. I think, I mean, treadmill, elliptical and all. बघू आता जिममध्ये गेल्यावर कसा मूड माझा बनतो ते. थंडी इतकी आहे की मी पाण्याची बॉटल कॅरी करत नाहीये, इवन मी नॅपकिन कॅरी करत नाहीये स्वेट पुसायला, कारण घामच येणार नाहीये. चला. ॲक्च्युली मला असं वाटलं होतं की थोडा थंडा मोसम आहे, त्याच्यामुळे ना मला तहान लागेल ना मला स्वेटिंग होईल, पण मी रॉंग होते, कारण की मला थोडंफार, खूप नाही, थोडंफार स्वेटिंग काही होतं आहे आणि तहान देखील लागते. तर मी वॉटर बॉटल कॅरी करायला हवी होती, बट ठीक आहे, उद्यापासून घेऊन येईल. एवढा मोठा जिम आहे पण इथे कोणी नसतं, एक पर्सन आहे. दुपारी या, सकाळी या, संध्याकाळी या, 2-3 लोकांपेक्षा जास्त कोणी तुम्हाला इथे दिसणार नाही. 1.5 आवर झालं मला जिममध्ये येऊन. मिक्स वर्कआउट केलं मी, थोडंफार वेट ट्रेनिंग केलं, थोडं कार्डिओ केलं, मिक्स वर्कआउट केलं. तर फर्स्ट डे तर खूप नको करायला की खूपच जास्त पेन होईल, कारण बऱ्याच गॅपनंतर केल्यानंतर आपली बॉडी पेन करते. तर म्हणून मी म्हटलं चला आता एक 1.25 तास होऊन गेला, म्हणून मी आता घरी जाण्यासाठी निघते. 6:45 वाजले, मी जेवण करते. प्रशांतजींना विचारलं, ते बोलले मला वेळ होईल. मला आवडतं लवकर जेवायला, तर मी जेवून घेते. असं पण ते खूप फास्ट जेवता, 5 मिनिटात त्यांचं जेवण होऊन जातं, जे की खूप चुकीचं आहे. अर्धं जेवण ऑलरेडी झालंय, तरी पण तुम्हाला दाखवते की हेल्दी जेवण जेवते आज मी, कारण की आजपासून वर्कआउट स्टार्ट केलंय. हुसळ जी की मी ड्राय माझ्यासाठी काढून घेतली आणि त्यात मग पाणी टाकलं, तेल कमी वापरलंय. प्रशांतजींना भाकरीबरोबर पातळ भाजी आवडते म्हणून. इथे आहे भेंडी, जी की सकाळी बनवली होती डब्याला प्रशांतजींना. इथे मी थोडंसं घेतलंय आचार आणि नागलीची भाकर. असं चाललंय माझं जेवण. जेवले जेवले रेस्ट नाही करत. इवन कालचीच गोष्ट सांगते तुम्हाला. काल डीमार्टला जाऊन आल्यानंतर, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना की करीना घरी पोहोचून गेली, म्हणजे आम्ही बराच वेळ बाहेर होतो. तर काल करीनाला जायचं, मग मला तिला ते शंकरपाळे करून दिले, गाजराचा हलवा करून दिला. आणि मग सकाळपासून मी काय भांडी घासत नाही गेली, साचवत गेली. तर बरीचशी भांडी होती. प्रशांतजींचं, आमचे प्रशांतजी थोडे रोमॅन्टिक आहे, त्यांना वाटलं आता 8 दिवस बुवा मुलांमध्ये मी बिझी होते जरा जास्त ना. ते बोलले आजच्या दिवस राहू दिले भांडे तर काय होतं, म्हणजे त्यांचं म्हणणं ये बुवा माझ्याजवळ येऊन बैस, माझ्याशी गप्पा मार. मी त्यांना म्हटले काय होणार नाही भांडे राहू दिले तर, पण मी जेवल्या जेवल्या लगेच बेडवर नाही जाऊ शकत. थोडं 10-15 मिनिटं हालचाल केली की मलाही बरं वाटतं आणि आपल्या शरीराच्या दृष्टीने पण ते चांगलं असतं. जसं की आता माझ्या एकटीचंच जेवण झालंय, मग भांडे ना स्वयंपाकाचे रिकामे, एकटीचं ताट कुठं घासत बसू. मग म्हटलं चला आता आपण शेंगदाणे वगैरे भाजू, कारण कूट संपलेलं आहे. नागलीचं पीठ ठाण्याला खूप म्हणजे खूप छान मिळायचं, रेडीमेड पीठ 60 रुपये किलो. मी नागलीच्याच भाकरी बनवायची बघा. इथे आणून बघितलं पण not like that, नाही आवडलं आम्हाला. तर प्रतीकला मी पीठ आणायला लावलं होतं ठाण्यावरून, तर मग त्याने नागलीचं पीठ आणलंय 5 किलो. तर मग प्रशांतजींना आणि मला डिनरला मी भाकरीच बनवणार. नागलीची भाकरी थंड झाल्यावर ना वातड होते, म्हणून त्यांना डब्याला नाही देऊ शकत. भाकरी ही गरम गरमच छान वाटते, पण मी आता करून ठेवलाय. आता त्यांना काय करेल मी चुरून मग उसळ टाकून देईल, आवडतं त्यांना भाकरी चुरून जेवायला. आणि भात म्हटलं सध्या करायचंच नाही. ॲक्च्युली भात माझा वीक पॉइंट आहे, मला भात खूप आवडतो, प्रचंड आवडतो. लग्नाच्या आधी पॉसिबल असलं जर भात खूप असला उरलेला, मी एक स्पेशल व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे त्याच्यावर की मी भात मला जास्त खायला मिळावं म्हणून काय करायची, तर सगळ्यात शेवटी जेवायची, म्हणजे उरलेला सगळा भात मला खाता येईल. तर भात म्हणजे माझा आवडीचा आहे, पण मी ठरवलं सध्या भात नाही करायचा. कार्ब्स कमी घ्यायचे असं मी ठरवलंय. आता कार्ब्स कशामध्ये, राईस अँड चपाती, तर ते दोन्ही थोडं कमी करू, कारण की टमी कमी करायचं आहे. शेंगदाणे भाजले गेले तुमच्याशी गप्पा मारता मारता. शेंगदाणे थंड झाले की मग काय बनवेल मी, त्याचं कूट बनवेल. काल डीमार्टमधनं ग्रॉसरी आणले, त्यावेळेस मी दही देखील घेऊन आले. हे 1 किलो दही आहे 138 रुपीजचं. इकडचे लोक दही खूप खाता, इकडचं ते ट्रेडिशन आहे. मी जसं मलाही दह्याचा डब्बा बघून खायची इच्छा झाली आणि मी हे दही घेऊन आले. हे एकदम घट्ट असं मस्तपैकी करून बघू कसं लागतं. ठीक आहे, थोडंसं आंबट आहे. मिल्की मिस्ट हे 29 डिसेंबरला बनवलेलं आहे आणि हे 6 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. आपण दही बनवलो की 2-4 दिवसात संपून टाकतो, तेच बरं I think. पण चला, मला वाटलं दिसतंय घेऊन घेऊ म्हणून मी घेतलं. आणि इथे तुम्ही बघू शकता मी तीळ भाजते, तुम्ही समजू शकता काय करणार असेल मी. तर हो, एकदम बरोबर, मी बनवणार आहे तिळाचे लाडू. आता कालच डीमार्टमधनं हे तीळ आणले, कारण की प्रशांतजी आणि मी आम्हाला दोघांनाही तिळाचे लाडू आवडतात, म्हणून मी आता तिळाचे लाडू करण्यासाठी गॅसची फ्लेम अतिशय मंद ठेवून छान हे तीळ भाजून घेत आहे. जेवढे तीळ घेतले होते तेवढाच मी गूळ घेतला इथे. लास्ट इयर ज्यावेळेस मी तिळांचे लाडू बनवले होते त्यावेळेस रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेअर करत नाहीये. तर चला आता मी तिळाचे लाडू बनवून घेते. आणि हे बघा, इथे माझे तिळगुळाचे लाडू बनवून तयार झाले आहे. जसं की मी म्हटलं माझ्या चॅनलवर ऑलरेडी मी कशी खाली वाकली ना, कारण मी म्हणजे माझ्या ट्रायपॉडची हाईट इतकीच आहे आणि थोडं क्लिअर दिसावं म्हणून मी जवळ आले. तर हे आहे माझे तिळगुळाचे लाडू. जसं की मी म्हटलं माझ्या चॅनलवर ऑलरेडी मी रेसिपी शेअर केली I think last year, so that मी आता नाही शेअर केली. तर हे बघा असे बनवले मी तिळाचे लाडू, तुम्ही बघू शकता छान छान. मला आणि प्रशांतजींना खूप आवडतात. प्रशांतजी खूप हॅपी होतील. कालच तिळगुळ आणले आणि आज मी लगेच लाडू बनवले. तुम्ही लाडू बनवले की नाही? बाय the way तुम्हाला मला सांगायला आवडेल, माझ्या सासरी म्हणजे अंतापूरकडे, अंतापूर ताराबाद तिकडे संक्रांतीच्या वेळेस मुरमुऱ्याचे पण लाडू बनवतात आणि ते गव्हाचं पीठ पण त्यात यूज करतात. माझ्या चुलत सासूबाईंच्या घरी मी खाल्ले बऱ्याचदा, तर थोडंसं गव्हाचं पीठ पण टाकता आणि इतके लाडू बनवले जातात मोठे मोठे टिप भरून, आणि म्हणजे महिना 15 दिवस ते लाडू खाल्ले जातात, जे की थंडीसाठी चांगले असतात. तिळगुळ जे असतात ते उष्ण असतं आणि हिवाळा असतो, मग आपल्या शरीराला याच्यापासून उष्णता मिळते, गुळामध्ये आयर्न असतं, तर तीळ आणि गुळ हे आपल्या हेल्थसाठी खूप गरजेचे असतात, खूप बेनिफिशियल असतात, त्याचे खूप फायदे असतात आपल्या सगळ्यांना. आणि आपलं जे प्रत्येक फेस्टिवल आहे, प्रत्येक फेस्टिवलला पदार्थ बनतात ते आपल्या हेल्थच्या दृष्टीने चांगले असतात, म्हणून ते तसं डिझाईन केलं गेलेलं आहे. तर माझे तिळगुळाचे लाडू इथे बनवून तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपला सुपर मॉम या यूट्यूब चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.